नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. आपल्या साडीचा लुक हा साडी इतकाच ब्लाऊजवर देखील अवलंबून असतो आणि म्हणूनच साडीवरती योग्य ब्लाऊजची निवड करणे महत्त्वाचे असते. तर सध्या कोणत्या प्रकारचे पाच ब्लाऊज हे जास्त ट्रेंडमध्ये आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. रेडीमेड ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचे बनारसी ब्लाऊज सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. ज्याप्रमाणे महिला खास प्रसंगी नेसण्यासाठी बनारसी साडी निवडतात, त्याचप्रमाणे महिला बनारसी ब्लाऊजला देखील भरपूर प्रमाणात पसंती देत आहेत. हे बनारसी ब्लाऊज तुम्ही रेडीमेड विकत घेऊ शकता किंवा तुम्ही कापड घेऊन देखील कस्टमाइज करून घेऊ शकता. या बनारसी रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सध्या भरपूर नवनवीन पॅटर्न्स बघायला मिळत आहेत. अशा प्रकारचा कोपऱ्यापर्यंत किंवा एल्बो स्लीव्ज असलेल्या पॅटर्न प्रमाणे अशा प्रकारचे स्लीवलेस पॅटर्न मध्ये देखील हे ब्लाऊज बघायला मिळते. रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सध्या अशा प्रकारचे सब्यसाची पॅटर्नचे ब्लाउजेस सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. त्याचप्रमाणे अशा प्रकारच्या वेस्टर्न आणि बॅकलेस स्टाईल मध्ये देखील हे ब्लाऊज बघायला मिळते आणि सगळ्याच पॅटर्न मध्ये भरपूर नवनवीन कलर ऑप्शन्स देखील उपलब्ध आहेत. या रेडीमेड ब्लाउजेस पैकी एक ट्रेंडिंग ब्लाऊज आहे पटोला ब्लाऊज. पारंपरिक पटोला साड्यांप्रमाणेच पटोला ब्लाऊज देखील घातल्यानंतर खूपच आकर्षक वाटतात. यामध्ये शॉर्ट स्लीव्ज तसेच एल्बो स्लीव्ज असे वेगवेगळे पॅटर्न्स बघायला मिळतात. सध्या यामध्ये 3 ते 4 कलर किंवा कलर ऑप्शन्स देखील उपलब्ध आहेत. जर तुम्हाला कॉटनचे किंवा पारंपरिक ब्लाऊज घालायला आवडत असतील, तर तुम्ही अशा प्रकारचा एखादा पटोला ब्लाऊज नक्कीच ट्राय करा. रेडीमेड ब्लाउजेसमध्ये देखील बांधणी पॅटर्नचे ब्लाऊज बघायला मिळतात. अशा प्रकारचा बांधणीचा ब्लाऊज हा तुम्ही प्लेन साडी सोबत देखील पेअर करून वापरू शकता. या बांधणीच्या ब्लाउजेसमध्ये सध्या सगळेच रनिंग आणि ट्रेंडिंग कलर्स बघायला मिळतात. या ब्लाऊजचा नेक म्हणजेच या ब्लाऊजचा गळा हा डीप नेक असून या डीप नेकला नेटच्या फॅब्रिकने डिझाईन केलेले आहे. यामध्ये जर तुम्हाला सगळ्या साड्यांवर मॅच होईल असा ब्लाऊज हवा असेल, तर तुम्ही ब्लॅक कलरचा म्हणजेच काळ्या रंगाचा ब्लाऊज खरेदी करू शकता. बांधणी पॅटर्न मध्ये ब्राईट आणि उठावदार कलर जास्त प्रमाणात बघायला मिळतात. प्रकारचे नेट फॅब्रिकचे ब्लाऊज खूप ट्रेंडमध्ये आहेत. फॅन्सी आणि मॉडर्न लुकसाठी नेटच्या ब्लाऊजचा हमखास वापर केला जातो. यामध्ये full sleeves, elbow sleeves, short sleeves, frill sleeves असे अनेक वेगवेगळे पॅटर्न्स बघायला मिळतात. जर तुम्ही एखाद्या सिंपल साडीसोबत फॅन्सी पॅटर्नचा नेटचा ब्लाऊज घातला, तरी तुम्हाला स्टायलिश आणि मॉडर्न लुक मिळतो. नेटच्या ब्लाऊजमध्ये सध्या अशा प्रकारचा फॅन्सी स्लीव्हचा पॅटर्न सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. ब्लाऊजच्या फ्रंट साईडला अशा प्रकारे डेकोरेटिव्ह बटन्स देखील अटॅच केलेले असतात. या नेटच्या ब्लाउजेसमध्ये फक्त स्लीव्ह मध्येच नाही, तर नेकमध्ये देखील व्हेरिएशन्स बघायला मिळतात. जर तुम्हाला सिंपल राऊंड नेक किंवा गोल गळ्याचे ब्लाऊज नको असेल, तर तुम्ही अशा प्रकारचे हॉल्टर नेकचे ब्लाऊज ट्राय करू शकता. हॉल्टर नेकचे ब्लाऊज घातल्यानंतर सुद्धा खूप ट्रेंडी आणि स्टायलिश लुक मिळतो. फॅन्सी ब्लाऊज मध्ये ब्लाऊजचा हा पॅटर्न सुद्धा सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. या नेटचे रेडीमेड ब्लाउजेसमध्ये भरपूर वेगवेगळे रंग बघायला मिळतात.
आणि सध्या तर सिंपल साडी आणि त्यासोबतच अशा प्रकारचा एखादा फॅन्सी ब्लाऊज पेअर करून घालण्याची खूप फॅशन सुद्धा आहे. नेटच्या ब्लाउजेसमध्ये तुम्ही अशा प्रकारचा शॉर्ट स्लीवचा पॅटर्न देखील ट्राय करू शकता. अशा प्रकारचे डेकोरेटिव्ह ब्लाऊज सुद्धा घातल्यानंतर खूपच आकर्षक वाटते. अशा प्रकारचे ऑर्गन्झा ब्लाउजेस खूपच फॅशनमध्ये आहेत आणि हे ब्लाउजेस फॅन्सी पॅटर्न मध्ये असल्याने तुम्ही ते कोणत्याही सिंपल साडी सोबत पेअर करून वापरू शकता. यामध्ये लाईट आणि डार्क म्हणजेच गडद आणि फिकट तसेच बरेच नवनवीन रंग देखील बघायला मिळतात. बारीक स्त्रियांसाठी तर अशा प्रकारचे ब्लाउजेस बेस्ट ऑप्शन आहेत आणि या ब्लाउजवर हँडवर्क केलेले असल्यामुळे या ब्लाउजला एक हेवी लुक सुद्धा मिळतो. जॉर्जेट किंवा शिफॉनच्या प्रिंटेड किंवा प्लेन साड्यांसोबत जरी तुम्ही अशा प्रकारचे ब्लाउजेस घातले तरी तुम्हाला खूप मॉडर्न आणि स्टायलिश लुक मिळेल. स्टायलिश आणि ट्रेंडी लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचा एखादा ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. ऑर्गन्झा ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचे प्रिंटेड ऑर्गन्झा ब्लाउजेस सुद्धा सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि हे ब्लाऊज घातल्यानंतर खूपच आकर्षक आणि ट्रेंडी वाटतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.